हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यावर इन्स्टंट असा झटपट बनणारा एक नाश्त्याचा पदार्थ शेअर करणार आहे, जो की तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. इवन जर तुमची लहान मुलं असतील तर त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता. ज्यांची कमी वेळ शाळा असते त्यांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहे. तर झटपट बनणारा आणि मुलांनाही आवडेल असा हा नाश्त्याचा प्रकार. त्याचबरोबर तुम्ही ह्याच्यामध्ये ना तुमच्या टेस्टनुसार फ्लेवर ॲड करू शकता. तर असा झटपट बनणारा इडलीचा प्रकार, इन्स्टंट अशी इडली, गोली इडली ही रेसिपी तुमच्यावर आज शेअर करणार आहे. तर चला लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कपाच्या साहाय्याने मोजून दोन कप आहे आणि त्याच कपाने आपण पातेल्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर दोन कप आणि अगदी थोडंसं पाणी वरती मी घातलं आहे, म्हणजे दोन कप आणि पाव कप एवढं पाणी मी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा तेल, चवीनुसार मीठ टाकून ढवळून घेतलं आणि पाण्याला छान उकळी यायला लागली की हे सर्व पीठ त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि दोन ते तीन मिनटं व्यवस्थित त्याला शिजवून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आपण. गॅस थोडासा कमीच ठेवायचा. तर पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. त्याला एका मोठ्या परातीमध्ये म्हणजे काढून घेतलं. आता थंड होऊ द्यायचं. थोडंसं पसरून घेते मी, थोडंसं पसरून आणि प्रेस करून घेते, म्हणजे ते थोडंसं लवकर थंड होईल. आणि थंड झाल्यानंतर या पिठाला छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा पाण्याचा हात लावून, तुम्हाला पाहिजे म्हणजे वाटत असेल, आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यावर शिंपडू शकता. तर पीठ आपलं छान मळून झालं आहे. त्याला थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी. तेलाचा हात लावूनसुद्धा थोडंसं मळून घ्यायचं, गुठळ्या त्यात राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने छान व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता कसं छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल करून घेणार आहोत. आवश्यकता वाटली तर हाताला थोडंसं तेल लावू शकता किंवा आपण पिठाला तर ऑलरेडी तेल लावलेलं आहे, किंवा तसेसुद्धा बनवू शकता. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आणि शेपमध्ये बनवू शकता तुम्ही. तर हे छोट्या छोट्या साईजमध्ये मी Rice Ball बनवून घेत आहे. तुम्हाला जर थोडासा आंबूसपणा हवा असेल इडलीला तर पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं दही पण तुम्ही घालू शकता. थोडंसं दही घालून छान मळून घ्यायचं. स्टीमरमध्ये मी ऑलरेडी पाणी ठेवलेलं गरम करण्यासाठी आणि ह्या जाळीला आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे आपले Rice Ball जे आहेत ते चिटकणार नाहीत त्याला. आणि ही पाण्यावर आपण ठेवून घेऊया जाळी आणि हे सगळे जे बॉल बनवलेले आहेत आपण ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया, जी गोली इडली जी बनवलेली आहे ती. आणि ह्याला आपल्याला जवळजवळ बारा ते पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत.
तर आता झाकण ठेवून आपण स्टीम करून घेऊया. तर पंधरा मिनटानंतर आपण टूथपिकच्या साहाय्याने बघूया. टूथपिक क्लीन निघली म्हणजे आपले Rice Ball छान शिजलेले आहेत. हे बघा, छान रेडी झालेली आपली goli idli. म्हणजे मी मध्ये मध्ये Rice Ball बोलते, तर तुम्ही म्हणजे Rice Ball बोलू शकता याला. गरम आहे त्यामुळे मला पकडता येत नाही, पण तुम्ही बघू शकता कशी स्पॉन्जी अशी इडली झालेली आहे आपली. इथं फोडणीसाठी चणा डाळ, उडीद डाळ, मोहरी अर्धा अर्धा चमचा घेतली. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात आणि अगदी टेस्टसाठी थोडीशी मेथी दाणे घेतलेले आहेत. तर कढईमध्ये छान तेल गरम करून हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं ह्या फोडणीच्या साहित्यांना आणि इडलीला थोडंसं कोट होईल असं. खमंग अशी फोडणी करून घेतली. कढीपत्तासुद्धा घातला त्यामध्ये. त्याचबरोबर इडली घालून घ्यायची ही तर मस्त अशी. आणि थोडीशी चिली फ्लेक्ससुद्धा घालते मी ह्याच्यामध्ये. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की ह्याच्यामध्ये टेस्टनुसार तुम्ही मसाले चेंज करू शकता. मिरची पावडर घालू शकता किंवा सांबार मसालासुद्धा घालू शकता किंवा टोमॅटो सॉस आणि चिली सॉस असं सुद्धा घालू शकता मुलांच्या आवडीनुसार. त्यामुळे थोडासा फ्लेवर ह्याचा चेंज होऊ शकतो ह्या इडलीचा. तर मस्त असं फोडणीमध्ये छान इडली परतून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा थोडीशी परतूया. आपली इडली आता रेडी आहे खाण्यासाठी. मस्त सॉफ्ट अशी झटपट बनणारी goli idli रेडी झालेली आहे. हिला मी सर्व करून घेते. तर मी इकडे सॉसबरोबर सर्व केलेली, तुम्ही पाहिजे तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा साऊथ इंडियन टोमॅटोची जी चटणी असते ना त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागते ह्याची टेस्ट. तर त्या चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर मस्त अशी goli idli रेडी झालेली आहे. तुम्हाला एक इडली कट करून दाखवते. मी ही कट केलेली आहे चाकूने, हाताने नाही तोडलेली कारण खूप गरम होते म्हणून. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.